Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत नेताजी सुभाषचंद्र बोस वर 10 ओळी, ते पण मराठीमध्ये. चला तर मग बघूया आजच्या या 10 ओळी. सुभाषचंद्र बोस यांचा जन्म 23 जानेवारी 1897 रोजी झाला होता. तो त्यांच्या पालकांचा नववा मुलगा होता. तिसरा, 1913च्या मॅट्रिक परीक्षेत नेताजी दुसऱ्या क्रमांकावर राहिले. चौथे, 1919मध्ये भारतीय सिव्हिल सर्व्हिसेसच्या परीक्षेत ते चौथ्या क्रमांकावर होते, परंतु 23 जानेवारी 1921 रोजी त्यांनी राजीनामा दिला होता. पाचवे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे सरचिटणीसपदी निवड झाल्यानंतर त्यांनी 1928मध्ये काँग्रेस व्हॉलेंटियर कॉर्प्सची स्थापना केली. सहावे, बोस 1939मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष होते. सातवे, कलकत्त्यात नजरकैदेत असताना नेताजी 17 जानेवारी 1941 रोजी जर्मनीत पळून गेले. आठवे, इंडियन नॅशनल आर्मीने जपानच्या मदतीने 1942मध्ये अंदमान आणि निकोबार बेट यशस्वीपणे ताब्यात घेतले. नववे, ताईहोकू जपानमध्ये 18 ऑगस्ट 1945 रोजी विमान अपघातात नेताजींचा मृत्यू झाला. दहावे, टोकियोमधील निचिरेन बौद्ध धर्माच्या रेंकोजी मंदिरात नेताजींची अस्थी सुरक्षित आहेत. तर मित्रांनो, आजच्या या 10 ओळी तुम्हाला कशा वाटल्या हे मला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.